हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे तुम्ही बघू शकता मटकीला किती सुंदर असे मोड आलेले आहेत. तर आता आपल्याला या मटकीची सुक्की भाजी बनवायची आणि त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक खोबऱ्याचे काप ब्राऊन कलर येईपर्यंत असे भाजून घेतले आहेत, बघू शकता. त्यानंतर मी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे आणि त्यात मी कांदा घातला आहे. तर कांदा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे मऊसूद झाला पाहिजे. आता याच्यामध्येच आपल्याला थोडेसे आल्याचे काप घालायचे आहेत, अद्रकचे तुकडे, ते सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जो काही लसूण आहे तर तो लसूणसुद्धा मी घालते आहे. हे अद्रक, लसूण, कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यातच टोमॅटोसुद्धा ॲड करायचा आहे. टोमॅटो पण आपल्याला एक 3 ते 4 मिनटं मऊसूद होईपर्यंत भाजायचं आहे. त्यातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. 2 मिनटासाठी आपल्याला परत परतून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात अगोदर खोबरं वाटायचं आहे आणि वाटलेल्या खोबऱ्यामध्येच आपल्याला जे काही आपण वाटण भाजले ते वाटण घालायचं, परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ते मिक्सरला वाटण वाटून झाले. आता आपल्याला जिरं मोहरीची फोडणी करायची. त्यातच कढीपत्ता घालायचा आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ झाला की आपल्याला जे काही कोरडे मसाले आहेत, सुके मसाले, ते घालायचे. तर इथं मी कांदा मसाला घातला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, घरचं काळं तिखट घातले आणि थोडंसं हळद घातली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान आपलं मसाले परतून झालेत. त्यातच आता मी जे काही वाटण वाटलं होतं ते वाटणसुद्धा ॲड केलं आहे. आता आपल्याला परत 2-3 मिनटं हे वाटणसुद्धा त्यात परतून घ्यायचं आहे. सगळा मसाला एकजीव झाला पाहिजे. बघू शकता आपला मसाला छान तयार आहे. आता गरम पाणी थोडंसं घालायचं आहे आपल्याला आणि झाकण ठेवून आपल्याला ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत.
बघू शकता आपली आता इथं ग्रेव्ही छान तयार आहे. बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही तयार आहे. तेलही छान सुटले. आता आपल्याला ह्यात मटकी घालायची आहे. तुम्ही उकडलेली मटकी घालू शकता, पण मी तशीच घालते आहे. आणि रश्श्याबरोबर मसाला छान व्यवस्थित लागला जातो आणि रश्श्याबरोबर ही मटकी एकदम मस्त तयार होते. पण मला ही सुक्कीच बनवायची होती डब्यासाठी. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप मस्त झालेली ही भाजी. आता मी चवीपुरतं मीठ घालते आहे. मीठ घालून परत एकदा आपल्याला मिक्स करायची आहे. झाकण ठेवून आपल्याला मटकी शिजेपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायची आहे मस्त. बघू शकता खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.